श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आज मी आपण गणपतीच्या दिवसात किंवा देवीच्या दिवसात भंडाऱ्याला किंवा लग्नामध्ये पंक्तीमध्ये आपण बटाट्याची भाजी करतो ना, तर बघा ही बटाट्याची भाजी मी अगदी तशीच केलेली आहे घरी. बघा किती छान केलेली आहे तर, आणि ही चवीला एवढी सुंदर लागते आणि पटकन होते, त्याला काही वेळ लागत नाही. तर चला पण बघू आपण वेळ न दवता रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, त्यासाठी मी काय केलं, कुकरमध्ये हे तांदूळ आहे ना, स्वच्छ एक वाटीभर तांदूळ घेतले आणि हे स्वच्छ धुवून घेतले. हे आपण कुकरला लावू आता. यामध्ये थोडं मी तूप घालते, अगदी थोडंसं काटाभर तूप घालायचं. त्यावर झाकण ठेवायचं असं. आणि हे 3 बटाटे मी उकळायला टाकले, उकळायला ठेवते इथे. आता आपण याचं झाकण लावून घेऊ. आणि याच्यात 3 शिट्ट्या काढून घेऊ आपण गॅसवर चढवून. गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम याच्यावर 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता तुमच्या कुकरच्या कशा होतात त्यानुसार तुम्ही काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता आपलं कुकर होतो ना तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. त्यासाठी बघा मी हे खोबरं घेतलेलं आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे. या 3-4 लसणाच्या खापा घेतलेल्या आहेत, त्याचे पण तुकडे करून घेतले. एखाद्या वेळेस मिक्सरमध्ये काय होतं, तुकडे न लसूण असा अख्खाच राहून जातो, म्हणून मी बारीक तुकडे करून घेतले. आणि हे <clears throat> 0.75 इंच आल्याचं तुकडे घेतलं, त्याचे पण बारीक तुकडे केले. एक हिरवी मिरची घेतली आणि हे 4-5 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे आणि हे आपल्या कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहे. हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे बघा, हे पाणी न घालता मी हे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. कुकर लावलेला आहे ना, तो कुकरची पहिली शिटी आहे ना गॅस मोठा करून घ्यायची आणि एक शिटी झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि तशा 2-3 शिट्ट्या परत करून घ्यायच्या. हे बघा, आपण आज ना हे भंडारे असतात ना, गणपतीचा, देवीचा किंवा कुठलाही भंडारा असतो तेव्हा पुरी भाजी केलेली जाते ना, तर ती पुरी भाजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी आपलं कुकर लावून झालं तर मसाल्याचा गोळा तयार करून झाला. आता आपण पुऱ्यांसाठी कणिक कशी भिजवायची ते बघू. हे बघा, मी हे आपले हे 2 चमचे आहे ना, 2-2.5 चमचे हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपलं नेहमी वापरतो ते. त्यात हा 0.75 वाटी रवा घालायचा, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं.
थोडीशी 2-3 दाणे साखरेचे घालायचे. यात तुम्हाला हरभऱ्याच्या डाळीचं पीठ पण पोहे खायचे 2-3 चमचे घातलं ना तरी चालतं, त्यामुळे पण पुऱ्या खूप छान येतात. आणि थोडं तेल घालायचं. आता ही कणिक आपण चांगली मळून घेऊ. हे बघा, ते तेल घातलेलं आहे ना, ते असं चांगलं कणकेला भिडलं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं आधी. हे बघा, तेल चांगलं मिक्स झालेलं आहे मोहन. आता आपण याच्यातनं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. आणि शक्यतो कडक भिजवायचा प्रयत्न करायचा. आपली नेहमी नॉर्मल कणिक असते ना, त्यापेक्षा कडक भिजवायचं. हे आधी भिजवून ठेवली म्हणजे छान होतात पुऱ्या, कारण त्यात आपण रवा घालतो ना, तो रवा चांगला फुलून जातो, म्हणून आधी कणिक भिजवून घ्यायची. हे बघा, ही पुऱ्याची कणिक आहे ना, ही भिजवता भिजवता मी तुम्हाला बरेच टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे. पहिली म्हणजे रवा घालायचा, दुसरी म्हणजे थोडं तेल घालायचं, तिसरी म्हणजे साखर घालायची. काही काही साखर घालत नाही, पण साखर घालायची, त्यामुळे ना पुऱ्यांना एक प्रकारचा कलर आणि <clears throat> छान येतं कडकपणा. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशी कडक कणिक भिजवायची ही, आणि रवा पण मग चांगला फुलून राहतो आणि ही झाकून ठेवायची. आणि या पुऱ्या ना चांगल्या फुगून कशा राहायच्या, टम्म कशा फुगतील ते पण मी तळताना तुम्हाला काही ट्रिक्स टिप्स सांगणार आहे. हे बघा, आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे, अजून 2 शिट्ट्या होत्या. तोपर्यंत आपण काय करू, हे कांदे ना, हे कांदे आणि 2 टमाटे चांगले बारीक चिरून घेऊ. हे बघा, आपल्या <clears throat> कुकरच्या चांगल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून कुकर उतरून ठेवू खाली. हा कांदा आहे ना, तुमच्याकडे जर चॉपर असलं ना तर चॉपरनं तर चांगला बारीक होतो, त्याच्याने करायचा. किंवा जाडसर वाटून, जाडसर कापून मिक्सरमधून बारीक केला तरी चालतो, थोडा जाडसर. हे बघा, मी हे मिक्सरमधूनच बारीक करून घेतला. आता टमाटे एकदम बारीक टमाटे कापून घेऊ आपण.
असे दोघे टमाटे आपण बारीक, एकदम बारीक कापून घेऊ. हे बघा, गॅस पेटवून गॅसवर मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 2-2.5 <clears throat> पळ्या तेल घातलेलं आहे. या भाजीला थोडं तेल जरा जास्तच घालायचं. हे बघा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आपण आता मोहरी घालायची, आधी जिरं घालायचं, या 2 लवंगा घालायच्या, 1-2 वेलदोडे घालायचे, एक दालचिनीचं तुकडं घालायचं आणि तेजपान घालायचं. आपला हा वाटलेला कांदा आहे ना, हा घालायचा. हा कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा. बघा, आपला कांदा थोडा लालसर झालाय, कलर फाकला, त्यामध्ये हा मसाल्याचा गोळा वाटलेला असतो ना आपण, खोबरं, लसूण, आलं, तो घालायचा, हिरवी मिरची, कोथिंबीर. तो आधी डायरेक्ट तेलात जर घातलं ना तर जळून जातो तो, म्हणून नंतर घालायचा. थोडा चिमूटभर हिंग घालायचा. पोहे खायचे 1.5 चमचे धने जिऱ्याची पूड घालायची. हळद घालायची थोडी. आणि काश्मीरी मिरचीचं तिखट आणि आपलं साधं नॉर्मल तिखट एकत्र केलेलं आहे, हे घालायचं. आपल्या चवीनुसार घालायचं. आपलं तिखट कसं आहे काय त्यानुसार, आपल्याला कसं आवडतं तिखट त्यानुसार घालायचं तिखट. तिखट, धने जिऱ्याची पूड, कांदा चांगला कौसरला ना की त्यामध्ये आपलं <clears throat> हे टमाटे काटलेले असतात ना, हे घालायचे बारीक. वरतून झाकण ठेवून द्यायचं आणि झाकणावर थोडं पाणी घालायचं. झाकणावर पाणी घालायचा उद्देश असा की पाणी घातलं म्हणजे ते वाफेचे थेंब थेंब खाली गळतात आणि त्यामुळे मसाला आपल्या कढईला चिपकत नाही. आपला मसाला होतोय तोपर्यंत आपण हे उकडलेले बटाटे नाही शिलून घेऊ. मधून मधून हलवत राहायचं, खालून वर, वरून खाली असं करत राहायचं. गॅस मंदच ठेवायचा, मीडियम ठेवायचा गॅस.
असं टमाट्याचे जे तुकडे आहे ना ते थोडेसे असे ठेचून घ्यायचे, म्हणजे ते बारीक होऊन जातात. हे बघा आता कसं छान तेल सुटलेलं आहे. असा मसाला झाला म्हटलं म्हणजे काय करायचं, मग त्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं पाणी घालायचं. वास तो एवढा सुंदर जबरदस्त सुटलाय ना की तुम्हाला काय सांगू, एकदम अप्रतिम. आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. एकदम पाणी घातलं ना की ते बरोबर व्यवस्थित मिक्स होत नाही, गोळे राहून जातात, म्हणून थोडं थोडं घालायचं. बटाटे पण आहे ना हे हाताने जसे मी बारीक करायचे, कापायचे नाही ते. आणि हे बटाटे पण यामध्ये घालायचे असे. पाणी घालत जायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं खालून वर वरून खालून असं हलवायचं. आणि या भाजीमध्ये ना थोडे बटाट्याचे जाड तुकडे पण छानच लागतात, म्हणून थोडे काही बटाट्याचे जाड तुकडे राहू द्यायचे. कापले म्हणजे ते एकसारखे कापले जातात आणि बारीक केले म्हणजे काही बटाटे बारीक होतात, त्यामुळे रस्सा घट्ट व्हायला मदत होते. आणि हे जाड तुकडे असतात ना भाजीचे, हे पण खायला छान वाटतात. आपल्याला घट्ट पातळ जशी पाहिजे तशी भाजीमध्ये पाणी घालायचं. ही भाजी थोडी घट्ट असते, एकदम पातळ नसते, एकदम घट्ट पण नसते, अशी मीडियम असते ही भाजी. चवीनुसार मीठ घालायचं. आणि हा मी थोडं <clears throat> याच्यामध्ये थोडा आपला पोहे खायचा अर्धा चमचा चाट मसाला घेतला आणि मटन मसाला घेतला एक पोहे खायचा चमचा, हे एकत्र केल्यावर हे घालायचं, हा मसाला घालायचा थोडा. आणि हे बघा हे चिंचेचा कोळ घालते मी याच्यामध्ये. हा तर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातला तरी चालतो, किंवा आवडत नसल्यास आपला ड्राय मँगोची पावडर असते ना मसाल्याबरोबर ती घालायची, चवीला खूप छान लागते.
मसाला तिखट याचं मेंटेनन्स व्हावं म्हणून थोडा गूळ घालायचा. हा तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातला तरी चालतो, तुमची आवड आहे. आणि चांगली आता हे मंद हिच्यावर मंद उकळू द्यायची. मोठा गॅस केला ना जास्त उकळली ना की हे वरचं जे तेल आहे ना तरी हे उडून जाते, म्हणून मंद हिच्यावर उकळू द्यायची मस्त. जवळजवळ आता ही जवळजवळ 12 ते 15 मिनिट चांगली छान मंद हिच्यावर उकळू द्या. त्यात वरतून थोडी कोथिंबीर घालायची. बघा अशी ही भाजी अशी छान लागते ना, अशी सुंदर वास एवढा सुंदर सुटलाय ना की बस अशी जबरदस्त लागते ही भाजी खूप. आता हिला चांगली उकळू देऊ आपण आणि गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर उकळायला ठेवून देऊ. अशी ही भंडाऱ्याची भाजी <clears throat> पुरी भाजी तयार झालेली आहे. बघा भाजी एवढी सुंदर झालेली आहे ना की बस. आता याच्याबरोबर पुऱ्या कशा करायच्या ते मी दाखवते तुम्हाला. याच्यात थोडी कसुरी मेथी घालायची, हातावर अशी चुरून घ्यायची आणि कसुरी मेथीनं एवढी चव सुंदर लागते ना की तुम्हाला काय सांगू. हे बघा आपल्या भाजीला उकळून जवळजवळ 10 ते 15 मिनिट झालेले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एवढी सुंदर झालेली आहे ना ही भाजी की बस. एकदा तुम्ही या भाजीचा असा या प्रकारे ट्राय करून पहा घरी आणि एकदा करून पहा, तुम्हाला आवडल्यास परत परत हीच तुम्ही भाजी कराल. अशी खूपच छान झालेली आहे. आता आपण पुऱ्या करायला सुरुवात करू. हे बघा आपल्याला पाहिजे तसे असे कणकेचे गोळे करून घ्यायचे आणि असे तेल लावून हे लाटायचे छान, हलक्या हाताने लाटायची पुरी, केव्हाही हलक्या हाताने लाटायची अशी. आणि असे तळायला घ्यायची. हे बघा अशी टम्म फुगते आणि उलटवायची.
पुरी तळताना आधी जी बाजू आहे ना खालची ती चांगली पक्की होऊ द्यायची. ही जी खालची बाजू आहे ना ती चांगली पक्की होऊ द्यायची आणि मग उलटवायची. ही चांगली पक्की झाली ना की पुरी खाली बसत नाही, ती फुगलेलीची फुगलेलीच राहते. ही एक ट्रिक आहे पुरी तळायची. हे बघा कशा टम्म फुगतात पुऱ्या तर. आणि उलटल्यानंतर ही खालची बाजू आहे ना ही चांगली पक्की कडक तळू द्यायची, एकदम कडक नाही पण अशी वरच्यापेक्षा खालची, म्हणजे ती पुरी अशी खाली बसून जात नाही, ती केव्हा कधी फुगलेलीची फुगलेलीच राहते. आणि जास्त तेलकट पण येत नाही या पुरी अशा रवा टाकल्यामुळे. हे बघा, बघू शकता तुम्ही कशा आपल्या पुऱ्या फुगलेल्याच्या फुगलेल्याच आहे. तर हे बघा, अशी आपली ही बटाट्याची पुरी भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर झालेली आहे आणि तरंग पण एवढा सुंदर आलेला आहे ना की बस, आणि चवीला पण एवढी सुंदर लागते ना ही भाजी. बघा, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनल <clears throat> bell आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली म्हणजे तुम्हाला दिसेल. मग आता बघा मी तुम्हाला ताट कसं वाढायचं ते दाखवते. हे बघा, ताटात तिथे मीठ वाढायचं, तिथे लिंबू ठेवायचं आणि भात, श्रीखंड, तळलेले पापड, भाजी आणि पुरी बघा, आपल्या पुऱ्या कशा टम्म फुगलेल्याच्या फुगलेल्या जायचं. बघा, आज दुर्गाष्टमी आहे ना, दुर्गाष्टमीच्या निमित्तानं ही बटाट्याची भाजी, श्रीखंड असा सुंदर बेत झालेला आहे ना की तुम्हाला काय सांगू. बघा, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.